जुन्या वादातून पाटोदा तालुक्यातील कोरेगाव येथे दगडफेक केल्याची घटना घडली. यामध्ये दहा जण जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालय बीड येथे आज मंगळवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी एक वाजता उपचार सुरू करण्यात आले आहे. पाटोदा तालुक्यातील कोरेगाव या गावात सख्या चुलत भावाचा जुनाच वाद आहे. मात्र याला काल एका मित्राने नव्याने वाद पेटवून दिल्यामुळे दोन्ही गटाकडून तुंबळ हाणामारी झाली. यामध्ये किर किरकोळ बोलण्यावरून हा वाद पुन्हा काल सोमवारी दुपारी चार वाजता पेटला. हा वाद एवढा पेटला होता की दोन्ही गटाकडून दगडफेक करण्यात आली. फेकलेले दगड लहान मुलांना देखील लागल्याने लहान मुलंही जखमी झाल्याचे सांगितले. तर या वादात एकूण दहा जण जखमी झाल्याचे सांगण्यात आले. या सर्वांना बीडच्या जिल्हा रुग्णालय या ठिकाणी उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यामध्ये एका गटाचे अशोक वालेकर, छपू वालेकर, हिराबाई वालेकर, राहुल वालेकर, राहणार कोरेगाव, तालुका पाटोदा, जिल्हा बीड, तर दुसऱ्या गटाचे किशोर वालेकर, मच्छिंद्र वालेकर, बादल वालेकर, ओमकार वालेकर सह अन्य जण जखमी झाले आहेत. या सर्वांवर जिल्हा रुग्णालय बीड या ठिकाणी उपचार सुरू आहेत. जुन्या वादातून ही दगडफेकसह मारहाणीचे प्रकार घडल्याचे सांगण्यात आले.